नमस्कार.
आज आकांक्षाच रेसिपीमध्ये आपण आरोग्यदायी काढा बनवणार आहोत, जो सर्दी खोकला या सगळ्यांवरतीच अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना चालतो. आणि त्यासाठी मी परसबागेमध्ये आलेली आहे आणि औषधी वनस्पती काढणार आहे. आणि त्यासाठी इच्छाश्रीला खोकला झाला आहे म्हणून आम्ही इथे पानं काढण्यासाठी आलो आहे. तर औषधी वनस्पतींची पानं आपण या ठिकाणी काढून घेणार आहोत.
आता मी तुळशीची पानं काढत आहे. घसा खवखवणे आणि खोकला याचा त्रास दूर करण्यासाठी काढ्यामध्ये तुळशीच्या पानांचा वापर करतात. ती रोगप्रतिकारशक्तीसुद्धा वाढवते. हे आहे पारिजातकाचं झाड. याची पानं काढ्यात वापरल्यामुळे सर्दी, खोकला, घसा खवखवणे आणि इतर श्वसनाच्या समस्यांवरती उपाय म्हणून त्याचा वापर होतो. अनेक औषधी गुणसुद्धा याच्यामध्ये.
ही अडुळसाची पानं मी काढते. अडुळसा खोकल्यावरती चांगला, त्याची पानं जास्त नाही, एक दोन तीनच पानं मी कोवळी घेतलेली आहेत. जरा कडवट असतात, त्यामुळं आपण ती काढ्यामध्ये टाकण्यासाठी.
मी आता गवती चहा काढत आहे. सर्दी, ताप, खोकला आल्यास काढ्यामध्ये आवर्जून गवती चहा टाकला जातो. काढ्यात कोरफडच्या पानाचा वापर अनेक कारणांसाठी केला जातो. आयुर्वेद आणि पारंपरिक औषधांमध्ये कोरफड ही एक महत्त्वाची औषधी वनस्पती मानली जाते. कोरफड शरीरातील विषारी घटक बाहेर टाकण्यास मदत करते, त्यामुळे काढ्यात तिचा उपयोग शरीरशुद्धीसाठी केला जातो.
आता काढ्याची तयारी झाली आहे, आता वरती जाऊन काढा करते.
आता काढ्यासाठी मी आळशी भाजत आहे, जी पचनक्रिया सुधारते, बद्धकोष्ठता दूर करते, रक्तातील कोलेस्ट्रॉलची पातळी कमी करण्यास मदत करते, ज्यामुळे हृदयविकाराचा धोका कमी होतो. आळशीच्या पावडरमध्ये अँटीऑक्सिडंट्स आणि इतर पौष्टिक घटक असतात.
आई, तू काय करतेस?
अगं काढा करते. जरा आता वातावरण बदललंय, त्यामुळे सगळ्यांना सर्दी खोकला व्हायला लागलेला आहे. तर मी आता ही आळशी भाजली आहे, ती थंड झाल्यानंतर मिक्सरला लावून घेणार आहे. आणि ही आपल्या परसबागेतल्या औषधी वनस्पतींची पानं काढून आणली, त्याच्यामध्ये ही तुळस आहे, ही पारिजातकाची पानं आहेत, ती कफावर चांगली, हा अडुळसा खोकल्यावर चांगला, गवती चहा आणि ही कोरफड, हे धणे बारीक करून घेतलेले आहेत, धणा पावडर, आणि हे आलं आहे ते बारीक करून घेणार आहे, आणि हा गूळ. तर आपल्या पाच माणसांसाठी आपल्याला हा काढा बनवायचा आहे, तो मी आता बनवणार आहे.
मी काढ्यासाठी आलं बारीक करते. घसा दुखणे, सर्दी आणि खोकला यावर आलं अतिशय उत्तम असतं.
मी हे खलबत्त्याच्या मदतीने असं आलं बारीक करून घेते, जेणेकरून त्याचा अर्क पाण्यामध्ये काढ्यात लवकर उतरेल. आता मी हे आठ कप पाणी घेतलेलं आहे या कपाच्या मापानं मेजरनी. आणि इथे आत्ता आळशी जी भाजून घेतली होती त्याची ही पावडर आहे. तर यातली मी दोन चमचे फक्त याच्यामध्ये पावडर टाकणार आहे, दोन चमचे. आणि हे आलं बारीक करून घेतलंय, ते आलं ह्याच्यामध्ये टाकणार आहे. आणि ही सगळी पानं, धण्याची पावडर ही आणि ही गवती चहा, तुळस, पारिजातकाची पानं, आडुळसा. आता कोरफडची पानं ही मी मध्ये अशी कापलेत जेणेकरून त्याचा अर्क पाण्यात लवकर उतरायला मदत होईल. आणि हा गूळ आहे. तर इथे मी आठ कप पाणी घेतले, तर त्याचे आपल्याला चार कप पाणी होईपर्यंत हा काढा उकळून घ्यायचा आहे. म्हणजे बरोबर त्या सगळ्या पानांचा अर्क याच्यामध्ये येईल आणि तो काढा आपल्याला सर्दी खोकला याच्यावरती अतिशय गुणकारी ठरतो. सकाळी याच्यातच पुन्हा पाणी घालून गूळ घालून आपण हा जर हा निकाडा प्यायलो तरी तो सुद्धा आपल्या आरोग्यासाठी चांगला असणार आहे. आता मी हा काढा शिजण्यासाठी ठेवत आहे. तर हा निम्मा निम्म पाणी होईपर्यंत आपल्याला तो उकळून घ्यायचा आहे.
धण्याची पावडर वापरली आहे, त्याचं कारण एवढंच आहे की त्या का विशेष चव आणि सुगंध काढ्याला येतो आणि रोगप्रतिकारशक्ती वाढते.
काढा निम्मा आटलेला आहे. आठ कपांचा चार कपांपर्यंत हा आपला आटून आता तयार आहे घेण्यासाठी. तर रात्री आपण याच्यातला सगळा काढा काढून घेतला होता. आता याच्यामध्ये मी फक्त पेलाभर पाणी घालते
आणि गूळ घालून उकळी काढणार आहे. हा काढा सर्दी कफ कितीही साठलेला असेल तरी बरं करतो. कोणताही साईड इफेक्ट आपल्याला.